पुण्यात झिका व्हायरसचा शिरकाव. एरंडवण्यात झिकाचे दोन रुग्ण आढळले, तर एक डॉक्टर आणि त्यांच्या मुलीला झिकाचा संसर्ग. ताप आणि अंगावर लाल चट्टे उठल्याची माहिती. पुणे ड्रग्ज प्रकरणात धक्कादायक खुलासे. एल थ्री बारमध्ये पबसाठी परवानाच नसल्याचं तपासात उघड. पबच्या मजल्याला ऑफिस वापरासाठी होती मंजुरी. महालक्ष्मी रेसकोर्सवर थीम पार्कचा मार्ग मोकळा. एकशे वीस एकर जागा मुंबई महानगरपालिकेला देण्यास मंजुरी. घाटकोपर होर्डिंग्ज प्रकरणी आयपीएस कैसर खालिद निलंबित. बेकायदेशीरपणे होर्डिंगला परवानगी दिल्याचा ठपका. पत्नीचे आर्थिक व्यवहारही रडारवर. मुंबईतल्या धरणांमध्ये गेल्या पाच वर्षातला सर्वात कमी पाणी साठा. एकतीस जुलैपर्यंतच पाणीसाठा पुरण्याची शक्यता, पालिकेची माहिती. मुंबई एअरपोर्टवर आतापर्यंत एक मेट्रिक टन सोन्याची जप्ती. सोन्याच्या तस्करीत मोठी वाढ झाल्याचं उघड. पाचशे पन्नास कोटींचं सोनं पकडलं. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध होणार नाही. विरोधी पक्षनेते राहुल गांधी निवडणुकीवर ठाम. सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान. खासगी कंपन्यांतील पदवीधर मतदारांना दोन तासांची विशेष सवलत, तर राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा महत्त्वाचा निर्णय. राहुल गांधींची विरोधी पक्षनेते निवड. पहिल्यांदाच घटनात्मक पदावर निवड. मोदी विरुद्ध राहुल गांधी सामना होण्याची चिन्ह. हिमाचल प्रदेशच्या नाहनमध्ये भूस्खलन. दरडग्रस्त रस्ता अनेक तासांपासून बंद. प्रवासी आणि रुग्णांचे मोठे हाल.